मित्रांनो, स्टार प्रवाहावर एक नुकताच प्रोमो आलेला आहे. तर आपल्याला आठ ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान ठरलं तर मग मालिकेत पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन सायलीचा आयडेंटिटी कार्ड घेऊन म्हणत असतो की फायनली सायलीच्या शाळेचा I D card मिळालं. तर सायली ही येते आणि कपाट उघडून बघते तर अर्जुनने तिथे सायलीचं ते I card ठेवलेलं असतं. मग सायली म्हणते, माझं I card यांच्याकडे. तेव्हा मग अर्जुन सायलीला बघतो ते I card घेतलेलं. मग तो म्हण खरं खरं सांगायला लागतो की तुझ्या खऱ्या आईबाबांना मी शोधण्यासाठी. मग असं म्हणून तो थांबतो आणि मग तेव्हा सायली पुढे येते आणि म्हणू लागते, जेव्हा जेव्हा मला माझी माणसं मिळाली तेव्हा तेव्हा ती माझ्यापासून दूर गेली आहेत. आता कुठे मला माझी माणसं मिळाली आहेत आणि तुम्ही आईबाबांच्या शोधात अशी काय वाईट बातमी निघाली तर मी पुन्हा नाही सावरू शकणार स्वतःला. प्लीज माझ्या आईबाबांचा शोध थांबवा. तर मग सायली खाली बसून खूपच रडू लागते. तर अर्जुन तिला सावरतो, मिठीत घेतो आणि मग मनातल्या मनात बोलू लागतो की बायको, जे तुझं आहे ते तुझ्याजवळ येणारच, तुझ्या आईबाबांना मी शोधून काढणारच. तर अशाच अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.